क्षत्रिय मराठा संघटनेतर्फे जननायक 1897 ते 1900 पर्यंत बिरसा मुंडा यांनी इंग्रजांविरुद्ध गुरिल्ला युद्धाच्या नावाने ओळखले जाणारे थोर महात्मे बिरसा मुंडा यांची हार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळेस संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शहर अध्यक्ष संदीप बेहरे, क्रीडा प्रमुख समीर देशमुख, शहर उपाध्यक्ष श्रीकांत जाधव, शहर उपाध्यक्ष योगेश वानखडे, शहर कोषाध्यक्ष अनिकेत कराडे, प्रवक्ते बाळू आगरकर, तालुका प्रमुख प्रफुल्ल नळकांडे, जिल्हा अध्यक्ष जया बद्रे, दक्षता समिती जिल्हा विद्या संगडोटकर, शिलेदार उषा पेंदाम, जिल्हा सचिव कांता काळे, जिल्हा उपाध्यक्ष कल्पना परदेशी आदी उपस्थित होत्या.
आज दिनांक 9/8/2021 रोजी आज बिरसा मुंडा यांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आमचा मराठा संघ आज इथे एकत्रित आलेला आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त मी बस दोन शब्द बोलणार आहे. बिरसा मुंडा यांची थोडक्यात कहाणी सांगायची म्हटल्यास ते अतिशय गरीब घराण्यातून आलेले आहेत आणि त्यांनी आदिवासी परिवारामध्ये त्यांनी त्यांचं जे शिक्षण आहे ते अगदी चौथ्या वर्गापर्यंत झालेलं होतं. तरी पण त्यांनी आपल्या आदिवासी, आता आपण बघतो का बरेच जणांचं शिक्षणाच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीतून त्यांचा परिचय झालेला असतो, परंतु बिरसा मुंडा यांची जी आहे ती बऱ्याच जणांना आजकाल आपल्याला माहिती नाही आहे, परंतु अशा व्यक्तिमत्वाचा आपल्याला माहिती होणे गरजेचं आहे. आणि तरी यांची मी चौथ्या वर्गाला जेव्हा शिकवत होती तेव्हा यांची मला थोडक्यात माहिती अशी मिळाली की ते अगदी गरीब घराण्यातून आलेले असल्याकारणाने त्यांना जाणीव होती आणि त्यांनी आदिवासी परिवारासाठी झगडून त्यांच्यासाठी बरेचसे कार्य त्यांनी केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी असे काही न्याय मिळवून दिलेले आहे त्यांच्या परिवाराला किंवा आदिवासी परिवाराला त्यांनी अतिशय कष्टातून म्हणजे त्यांच्या समोर आलेले आहे आणि त्यांनी त्यांच्यासाठी बरेचसे चांगले कार्य केलेले आहे आणि त्यांच्यासमोर एक आदर्श निर्माण त्यांनी केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्यांची आज जी जयंती साजरी करत आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.